कोरेगावमध्ये हिवताप डेंग्यूबाबत जनजागृती प्रभात फेरी, नागरिकांचा प्रबोधनात उत्स्फूर्त सहभाग. तालुका आरोग्य अधिकारी व प्राथमिक आरोग्य केंद्र तडवळे यांच्या वतीने हिवताप प्रतिरोध महिना या निमित्ताने विविध जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आले. कोरेगाव तालुका पंचायत समिती विभागाचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आसिफ जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंकर गांधीले यांच्या देखरेखीखाली विविध हिवताप प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत विविध कार्यक्रम घेण्यात आले. त्यामध्ये प्रभात फेरी, हिवताप व डेंग्यूचा प्रतिबंध करणे व रोखण्यासाठी करावयाच्या उपाययोजनाबाबत नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. या विविध उपक्रमांमध्ये डॉक्टर आसिफ जमादार, तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर शंकर गांधीले, वैद्यकीय अधिकारी, श्रीमंत माळवे, अतिरिक्त जिल्हा हिवताप अधिकारी, तसेच विठ्ठल गुजर, आरोग्य विस्तार अधिकारी, कदम, आरोग्य सहाय्यक व गावडे व श्री जंगम कीटक स्मारक, तसेच तालुक्यातील सर्व आरोग्य सेवक व सेविका तसेच गट प्रवर्तक आशा यांनी सहभाग घेतला.
नमस्कार. माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी, माननीय जिल्हा हिवताप अधिकारी आणि कोरेगावचे तालुका आरोग्य अधिकारी माननीय जमादार साहेब, प्राथमिक आरोग्य केंद्र तडवळेचे गांधीले साहेब यांच्यामार्फत आपण कोरेगाव शहरामध्ये आज सर्व तालुक्यातील आरोग्य कर्मचारी, आशा स्वयंसेविका यांच्यामार्फत कीटकशास्त्रीय सर्वेक्षणाचा नियोजन केलेलं आहे. या नियोजनामध्ये घरोघरी जाऊन डासांच्या अळ्या, कोष आणि प्रत्यक्षपणे दिसणारे डास कसे असतात हे लोकांच्यापर्यंत आपण जनजागृती करणार आहोत. प्रत्येक घरातील पाण्याची भांडी साठवली जी आहेत ती भांड्यामध्ये डास अळ्या पॉझिटिव्ह आढळून आलेल्या आहेत, त्यांना खाली करणे, त्याच्यामध्ये अळीनाशकाचा वापर करणे याबद्दल आपण लोकांच्यामध्ये जनजागृती करणार आहोत. आणि हे करत असताना लोकांच्यामध्ये जे तापाचे रुग्ण आहेत ते तापाचे रुग्ण आपल्या खाजगी डॉक्टरांच्याकडे न जाता आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा ग्रामीण रुग्णालय यांच्याकडे येण्यासाठी आपण त्यांना प्रवृत्त करणार आहे. आणि प्रायव्हेट डॉक्टरांच्याकडे सुद्धा असणारे जे खाजगी रुग्ण आहेत यांची माहिती घेऊन आपण ह्या कोरेगाव शहरामध्ये डेंग्यूबाबत जनजागृती करत आहोत, जेणेकरून आपल्या कोरेगावमध्ये डेंग्यूचा उद्रेक होणार नाही याबाबत आपण गांभीर्याने दक्षता घेत आहोत. गेल्या 2 वर्षामध्ये कोरेगाव शहरामध्ये डेंग्यूचे मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळून आले होते. यामुळं आम्ही ह्या वर्षी आत्तापासूनच ही जनजागृती करत आहोत, जेणेकरून डेंग्यूच्या बाबतीत लोकांच्यामध्ये जनजागृती होईल आणि या डेंग्यू आजारावरती आळा बसेल. तसेच 1 जून ते 30 जून हिवताप जनजागरण मोहीम कार्यक्रमामध्ये प्रत्येक तापाचा रक्तनमुना घेतला जाऊन त्यांचा हिवतापासाठी न तपासणी करण्यात येत आहे. तसेच प्रत्येक प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, कॉलेजेस ह्याच्यामध्ये जाऊन आम्ही हिवतापाबद्दल सर्व विद्यार्थ्यांना माहिती देण्याचं काम करत आहोत. त्याच्यामुळं आपल्या ह्याच्यामध्ये जे गावातील किंवा समाजातील हिवताप रुग्ण आहेत, ह्या हिवताप रुग्णांचा आपण शोध घेऊन त्यांना वेळीच औषधोपचार करणार आहोत. त्याचबरोबर आपण प्रत्येक गावामध्ये सुद्धा ही मोहीम राबवत आहोत, जेणेकरून पावसाळ्याच्या दिवसामध्ये साथीच्या रोगापैकी आपले कीटकजन्य रोग आहेत, ह्या कीटकजन्य रोगामध्ये डेंग्यू, चिकुनगुनिया, मलेरिया ह्या रोगावरती आपल्याला आळा बसेल ह्या दृष्टीनं आम्ही आमच्या आरोग्याच्या वतीनं खबरदारी घेत आहोत. याच्यामध्ये संपूर्ण कोरेगाव तालुक्यातील आज सर्व कर्मचारी आणि आशा उपस्थित आहेत. यांच्यामार्फत आपण कोरेगाव शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं कीटकशास्त्रीय सर्वेक्षण करून या आजारावरती नियंत्रण कसं करता येईल, लोकांच्यामध्ये जनजागृती कशी होईल या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत.
बोल नका. दिवस पाळू डेंग्यूचा, कोण दिवस पाळू, कोण दिवस पाळू,
धोका मोठा,
डंक छोटा, डंक छोटा, धोका मोठा.